नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता एका शेळी पालकाची भेट घेत आहोत. त्याचं कारण तरी काय विशेष, त्यांच्या शेळीला मुरकी दिसली, मग त्यांनी मुरकी का घातली हे आपण जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. दिलीप भिवा गुडके.
बरं घोडके साहेब, ही शेळी आपल्याकडे किती दिवसापासून आहे?
हे आता घरच्या शिळीच्या पाठवा आहे आपलं ठेवलं, बाकीचे एकले ती ठेवले.
तरी किती दिवसाचा आहे?
तरी वर्षे दीड वर्षे सहा वर्षाचं असेल, दीड वर्षाचं असेल तरी.
बरं बरं,
हम्म.
दीड वर्षाचा आहे काय?
हम्म.
म्हणजे आता ही पिलू जे झालंय पहिलंच येत आहे.
हम्म, पहिलंच येत आहे.
बरोबर. काय आहे पिलू?
बोकड आहे.
बोकड आहे काय?
हम्म.
किती महिन्याचा आहे हो तरी?
हे तीन महिन्याचं आहे.
तीन महिन्याचा आहे.
हम्म.
बरं बरं बरं. पहिल्यांदा असल्यामुळे एकच दिलं काय?
हम्म, हम्म, हम्म.
डिलिव्हरी झाली का व्यवस्थित?
होय.
बरं बरं. ह्याला काय खुराक ही काय?
काय नाही तसलं खुराक फिराक खातच नाही ती, काय ठेव.
पिलू बी खात नाही काय?
हम्म.
पिलू चांगला आहे, मजबूत आहे का?
होय.
एक हा सायरा पेत आहे त्याच्यामुळं काय?
ते हम्म, दूधच काढत नाही.
बर बर बर.
हम्म.
शिळी चांगली दुधाची दिसतीन.
हम्म. चल.
आणि हिला काय खुराक?
काय नाही.
हिला बी खुराक नाही. बर.
हम्म.
कासलाही चांगली आहे पहिल्यांदाच असून.
हो, चांगलं आहे म्हणूनच ठुलं तरी ती थोडं आगाऊपणा करते एवढंच आहे.
बर बर बर.
हा.
आता ही आपला व्हिडिओ काढण्यामागचं कारण काय, मुरकी बरं का.
हम्म, हम्म,
आ, कुणाच्या शिळीला मी मुरकी बघितलं नाही. लय आगावपणा करते म्हणून पाय कुठे घालते ती किंवा मागच्या पायाला नुसतं बांधते ती.
हम्म, हम्म. हा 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 हा.
हा, पण मुरकी काय कोण करत नाही.
नाही, मीच तासाने केली आपले आप- बांधून आपलं कुठे बी धानाच्या कडेला बांधली की आपलं बिनगुरी राहते.
तुम्ही कशी काय केली मुरकीला?
हा, सुटतच नाही ना.
बर बर बर. हा
अशी गळाला म्हणलं की लगेच झोला मारते, लगेच झोला मेक सुद्धा असले झोपशी तिने.
बर बर. मेघ सुद्धा उपशी ती
मग काय त्याला नाही.
एवढा त्रास देते?
नाही, पण धानाच्या कडेला असल्यावर आपण नसलं असलं
हा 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 हा.
बाया
मुरकी ते मोठ्या जनावरला करते ती सेम तशीच आहे, फक्त त्याला डबल दावा असतंय, तुमच्या ह्याचं सिंगल दावा आहे, आहे का नाही?
हम्म. शिंग्याला हा.
म्हणजे एखादी शिळी जर आगाव असेल तर तिला मुरकी करायला काय हरकत नाही म्हणायचं.
काय काय अडचण नाही, काय नाही, बिनधास्त राहते कोणीच.
हा, पण घोडके साहेब जरा चेहऱ्याला तिच्या म्हणजे दुःख होते ती घेऊ
होते ती, पण आता तिनं झोला मारल्यामुळे दुःख होते ती ती जरा हागड हा झिंजड लय करते.
असं आहे काय? बर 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 बर.
असं सोडली तर दसा दस दस कधी देते ना, दुःख होते ती.
त्याच्यात ती दुःख होते ती.
मग शांत असलो कशाला दुःख होते ती.
हा बर बर बर. ह्याला काय तेल बिल काय लावता का नाही?
काय सुद्धा नाही गुलाब तसं.
तसंच. बर. तिच्या आगावपणामुळे दुःख झाली म्हणा थोडक्यात.
हम्म.
रोजचा सांभाळ हिचा.
काय नाही, आपलं बांधायची कुठं तर आणि काय मोठं बरं टाकायचं काय असेल ते काय सांभाळायचं त्याला.
हे बर, हे बांधून ठेवण्यामागचं कारण?
हा. हा, हे काय असं हा.
हा हा, हे चारावा असा खाली टाकण्याच्या ऐवजी बांधलेला असा.
हा. हा, खाली थोडं जरा वडून बाबा खराब करते म्हणून असं बांधलं की थोडं पाक खाती लाकडा सहित.
हा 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 हा.
ही वाळे सुद्धा लाकडं खाती असलं नसलं तरी सुद्धा.
बर बर बर.
हम्म.
होय की.
चव लागते ना तिला. नाही तर असं खाली लगेच मग पायात थोडी लगेच त्याच्याकडे बघतच नाही.
हा बरोबर आहे.
असं असतं काय मग
मुळ्या सुद्धा खाती अशी. म्हणजे वर बांधायला पाहिजे म्हणायचं.
बांधायला पाहिजे.
हा.
हां, मोठं आपलं बांधलं की मग त्याच्यावर आपलं राहते.
बरोबर आहे.
शेवऱ्या म्हणा काय झाडपटा असला तर बांधायला
हम्म. नाही, पण मोरकी असल्यावर बांधायला आपलं सोपं जातंय.
सोपं जाते, दुसरं काय.
वडली की येणार लगेचच.
ये थोडा सुद्धा त्रास होऊ देत नाही.
बर बर बर.
हां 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 हां.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.